रामकृष्ण हरी. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, बघा, प्राचीन काळी देवांनी कुंभ म्हणजेच अमृताचा कलश निर्माण केला. त्या कलशामध्ये असलेलं अमृत म्हणजे ज्ञान, धाडस आणि नव्या सुरुवातीचं प्रतीक. कल्पना करा, तुम्ही एखाद्या अंधाऱ्या दारासमोर उभे आहात. त्या दाराच्या पलीकडे आहे तुमचं भविष्य. पण हे दार उघडताना दोन्ही गोष्टी मिळू शकतात, एक तर अनपेक्षित यश किंवा अनपेक्षित संकट. तर कुंभ राशीवाल्यांनो, सप्टेंबर 2025 हा महिना असाच आहे. हा महिना तुम्हाला कुठे घेऊन जाईल? चला पावलो पाऊल जाणून घेऊया. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून या प्रवासाला सुरुवात करा. कुंभ राशी हेच प्रतीक आहे जुनं मागे टाकून नवं घडवणं. हा महिना म्हणजे त्या अमृत कलशातून बाहेर पडणाऱ्या नव्या संधीचा काळ. पण लक्षात ठेवा, अमृत फक्त ज्यांनी कसोटी पार केली त्यांनाच मिळतं. चला तर आता जाणून घेऊया या महिन्यातील कसोट्या आणि वरदान. या महिन्यात शनी तुमच्या राशीतून कसोटीचा काळ दाखवतोय. शनी म्हणजे कर्माचा राजा. तो मेहनत घेतल्याशिवाय फळ अजिबात देत नाही. तर या महिन्यात शनी आणि गुरु यांचा प्रभाव जास्त राहणार आहे. शनी तुमच्या जीवनामध्ये नव्या जबाबदाऱ्यांचं ओझं आणेल. गुरु मात्र तुम्हाला संधी आणि नवी दृष्टी देईल. आणि यामुळे सप्टेंबरमध्ये तुमच्या आयुष्यातील प्रत्येक क्षेत्रामध्ये दोन टोकं दिसतील. एकीकडे यश तर दुसरीकडे कसोटी. गुरु मात्र तुमच्यावर कृपा करत आहे. तो तुमच्या आयुष्यात नव्या संधी, ज्ञान आणि मार्गदर्शन आणणार आहे. मंगळ काही वेळा तुमच्या निर्णयामध्ये आवेश आणि उतावळेपणा आणू शकतो आणि यामुळे हा महिना परीक्षा प्लस आशीर्वाद असा मिश्र अनुभव असणार आहे. कामाच्या ठिकाणी तुम्हाला वाटेल की जणू समुद्रमंथन सुरू आहे. एकीकडे जबाबदाऱ्यांचं डोंगर म्हणजेच विष, तर दुसरीकडे नव्या संधींचा प्रवाह म्हणजेच अमृत. महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला वाटेल की कामाचा डोंगर तुमच्यासमोर उभा आहे, पण दुसऱ्या आठवड्यानंतर अचानक एक संधीचा दरवाजा उघडेल. काहींसाठी नवीन नोकरींची ऑफर, काहींसाठी ट्रान्सफर, तर काहींसाठी मोठं प्रोजेक्ट मिळू शकतं. पण इथे सस्पेन्स आहे बरं, तुम्ही घेतलेला निर्णय पुढची 3 वर्ष ठरवेल. म्हणूनच हा महिना निर्णय क्षमतेची परीक्षा आहे. पहिल्या आठवड्यामध्ये काही अडथळे येतील, पण दुसऱ्या आठवड्यापासून अचानक नव्या संध्या दिसू लागतील. ज्या लोकांनी प्रामाणिकपणे काम केले त्यांना महिन्याच्या अखेरीस मोठा फायदा किंवा बढती मिळण्याची शक्यता आहे. एक रहस्य आहे बरं का, ज्या दिवशी चंद्र कुंभ राशीत असेल 11 किंवा 12 सप्टेंबरच्या सुमारास, तर त्या दिवशी घेतलेला निर्णय हा तुमचं आयुष्य बदलू शकतो. ही गोष्ट लक्षामध्ये ठेवा. आता विद्यार्थ्यांसाठी गुरुचा प्रभाव खूप चांगला आहे. अभ्यासामध्ये लक्ष केंद्रित होणं कठीण जाईल, कारण मनात खूप विचलनं येतील. पण ज्यांनी रात्री अभ्यास केला त्यांना आश्चर्यकारकरित्या चांगले परिणाम मिळतील. ज्यांची इंटरव्ह्यू किंवा कॉम्पिटेटिव्ह परीक्षा आहे त्यांना या महिन्यात गुरुचा आशीर्वाद लाभेल. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे परदेशी शिक्षणाचे दरवाजे उघडण्याची शक्यता खूपच जास्त दिसत आहे. आता पहा, गुरु बृहस्पतीने नेहमी शिष्यांना योग्य मार्गदर्शन केलं, त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये शिक्षक, मेंटर किंवा एखादा वरिष्ठ व्यक्ती तुमचं मार्गदर्शन करेल. परदेशी शिक्षणाच्या वाटा उघडतील, विशेषतः 15 सप्टेंबर नंतर. रात्री प्रार्थना करून अभ्यास करणाऱ्यांना विशेष लाभ होणार आहे.
आता पैशाच्या बाबतीमध्ये हा महिना म्हणजे लक्ष्मीचं आगमन आणि अलक्ष्मीची परीक्षा दोन्ही घेऊन येईल. हा महिना म्हणजे रोमांचक रोलर कोस्टर आहे. अचानक हातामध्ये मोठी रक्कम येईल, बोनस किंवा गुंतवणुकीचा परतावा किंवा एखादा अनपेक्षित फायदा. पण त्याच वेळी मोठा खर्च होण्याची पण शक्यता आहे. सावधगिरी कोणती बाळगायची तर मित्र किंवा नातेवाईकांना उधार पैसे देऊ नका, कारण ते परत मिळायला वेळ लागेल. शेवटच्या आठवड्यामध्ये खास धनलाभ दिसतो, तो फक्त धाडस करणाऱ्यांनाच मिळणार आहे. अचानक मिळालेला पैसा टिकवून ठेवणं कठीण जाईल. पौराणिकदृष्ट्या जर पाहिलं तर अलक्ष्मी अनावश्यक खर्च आणते, तर लक्ष्मी योग्य गुंतवणूक करून धनलाभ देते आणि त्यामुळे पैसा आल्यानंतर लगेचच खर्च करू नका. 23 सप्टेंबर नंतर अचानक लाभ होण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंधात या महिन्यात गोपनीयता आणि सस्पेन्स खूप असतील. काही नात्यांमध्ये गैरसमज आणि दुरावा निर्माण होईल. तर या महिन्यात प्रेमसंबंधांमध्ये रहस्यमय वळण आहे. काहींसाठी नवीन नात्यांची सुरुवात होईल, जणू नियतीचं तुमचं हात धरून ओळख करून देईल. पण विवाहितांसाठी लहान सहान गोष्टींवरून मतभेद, वादविवाद होतील. लक्षात ठेवा, गैरसमज जास्त झाले तर नातं तुटू शकतं, पण जर तुम्ही संवाद साधला तर हे नातं पूर्वीपेक्षाही घट्ट होईल. महिन्याच्या अखेरीस एखादी रोमॅन्टिक सरप्राईज घटना घडेल जी तुमचं मन जिंकून जाईल. आता बघा, शनीचा प्रभाव म्हणजे नात्यातील कसोटी असते, पण कसोटी पार केल्यावर नातं अजून मजबूत होतं. विवाहितांसाठी हा महिना थोडासा आव्हानात्मक असणार आहे. संवादाने वाद मिटवण्याचा प्रयत्न करा. अविवाहितांसाठी अचानक एखादी खास व्यक्ती तुम्हाला भेटू शकते, जणू काही नियतीनेच भेट घडवून आणली आहे असं तुम्हाला वाटेल. आता शनीचा प्रभाव म्हणजे शरीराला कसोटी. सुरुवातीला थकवा, डोकेदुखी, मानसिक ताण जाणवेल. काहींना जुनी व्याधी डोकं वर काढतील, पण ध्यान, योग आणि पाण्याच्या प्रवासांमुळे जसे की समुद्रकिनारा किंवा धबधबा तुम्हाला प्रचंड मानसिक शांती मिळेल. महिन्याच्या शेवटी तब्येत सुधारेल, जणू शरीरामध्ये पुन्हा नवी ऊर्जा संचारेल. पण जसं धन्वंतरी देवांनी समुद्रमंथनातून अमृत दिलं, तसं योग्य आहार, योग आणि ध्यान तुम्हाला अमृतासारखी ताकद देतील. पाण्याशी संबंधित स्थळांना भेट दिल्यास जसं की समुद्र, नदी किंवा धबधबा, मानसिक शांती तुम्हाला मिळेल. एक महत्त्वाचं सूचना म्हणजे सप्टेंबरच्या 18 ते 22 तारखेदरम्यान केलेले आध्यात्मिक कार्य जसं की जप, ध्यान, पूजा हे तुमचं अख्खं भविष्य बदलवू शकतो. तर ही गोष्ट विशेष करून ध्यानामध्ये ठेवा. आता एक गोष्ट लक्षात ठेवा अजून एक म्हणजे सप्टेंबर 2025 म्हणजे अमृत कलशाचं झाकण उघडण्याचा काळ आहे. ज्यांनी मेहनत, संयम आणि धाडस दाखवलं त्यांना अमृत मिळेल आणि जे मागे हटले ज्यांच्यासाठी हा महिना फक्त एक कसोटी ठरेल. तर मित्रांनो, तुम्ही कसोटी पार करून अमृत पिण्यास तयार आहात का? तुमचे विचार या सगळ्या गोष्टीवर मात करतील? नक्कीच मला कमेंटमध्ये शेअर करायला विसरू नका तुमचे विचार. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेचच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन भविष्यवाणीसह. तोपर्यंत शुभेच्छा आणि सकारात्मक ऊर्जा तुमच्यासोबत असो. तोपर्यंत येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा प्रत्येकाने पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करावा. ओम नमः शिवाय. हर हर महादेव.